श्री ज्ञानेश्वर महाराज देवस्थान ट्रस्ट श्री रेडा समाधी मंदिर श्री क्षेत्र आळे संतवाडी कोळवाडी जुन्नर रेडा समाधी मंदिर वार्षिक यात्रा महोत्सवास शुक्रवार दिनांक तीन मे दोन हजार चोवीस रोजी प्रारंभ झाला. शनिवार दिनांक चार मे दोन हजार चोवीस रोजी पहाटे ज्ञानेश्वर महाराज व रेडा समाधीचा शासकीय महापूजा मंडल अधिकारी वडगाव आनंद दादाभाऊ काळे, आळे तलाठी मुंगळे भाऊसाहेब यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी देवस्थान अध्यक्ष संदीप निमसे, सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र ढोंगडे, निलेश भुजबळ, सामाजिक कार्यकर्ते विठ्ठल जाधव, बाळासाहेब शितोळे, देवस्थान पुजारी भरत वनरसे आदी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रविवार दिनांक पाच मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी कुस्त्यांचा जंगी आखाडा होणार असून सोमवार दिनांक सहा मे दोन हजार चोवीस रोजी कालाच्या कीर्तनाने यात्रा महोत्सवाची सांगता होईल.